विद्यार्थ्यांनो, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण नोंदणी व मुद्रांक विभाग शिपाई भरतीसाठी TCS IBPS पॅटर्ननुसार GK GSचे फास्ट फास्ट रिव्हिजन घेऊयात. लेक्चरचे PDF तुम्हाला पाहिजे असेल तर Telegram चॅनलला भेटेल डिस्क्रिप्शनमध्ये. तर जास्त वेळ न घेता प्रश्नाला सुरुवात करूयात. हेमस राष्ट्रीय उद्यान डॅश डॅश येथे आहे. याचं उत्तर आहे लडाख. समोरचा प्रश्न, वार्षिक आंतर कौटुंबिक फील्ड हॉकी स्पर्धा असलेला कोडावा हॉकी फेस्टिवल हा मार्च एप्रिल 2023मध्ये येथे आयोजित करण्यात आला होता, तर कर्नाटकमध्ये. समोरचा प्रश्न, मे 2023पर्यंतच्या माहितीनुसार अर्थसंकल्प 2023-24मध्ये सुरू करण्यात आलेल्या महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजनेचा व्याजदर किती आहे? तर याचं उत्तर आहे 7.5%. समोरचा प्रश्न, उंची हा भारताच्या हवामानावर परिणाम करणाऱ्या घटकांपैकी एक आहे. उंचीच्या संदर्भात योग्य विधाने ओळखा. तर पहिला आहे, भारताच्या उत्तरेला पर्वत आहेत ज्याची सरासरी उंची सुमारे 6000 मीटर आहे. दुसरा, भारतामध्ये एक विस्तीर्ण किनारपट्टी क्षेत्र देखील आहे ज्याचे कमाल उन्नयन सुमारे 30 मीटर आहे. तिसरं, हिमालय मध्य आशियातील थंड वारे उपखंडात येण्यापासून रोखतो. तर याचं उत्तर आहे 1, 2 आणि 3, तिन्हीसुद्धा. समोरचा प्रश्न, मेंडेलने अनुवंशिकचे किती नियम सुचवले आहेत? तर याचं उत्तर आहे 3. समोरचा प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणत्या नदीवर गांधीसागर धरण बांधण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे चंबळ. समोरचा प्रश्न, पूर्व हिमालयातील जैवविविधता हॉटस्पॉटमधील सर्वाधिक संरक्षित क्षेत्र खालीलपैकी कोणते आहेत? तर याचं उत्तर आहे नामदाप राष्ट्रीय उद्यान. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारतीय राष्ट्रपतींच्या मानधनाविषयीची माहिती देण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 59. समोरचा प्रश्न, मार्च 1930मध्ये डॉक्टर BR आंबेडकरांसोबत खालीलपैकी कोणी काळाराम मंदिर प्रवेश आंदोलनात दलितांना मंदिरात प्रवेश मिळावा म्हणून आंदोलन केले? तर याचं उत्तर आहे BK Gaikwad. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार साक्षरता दरांच्या वर्गवारीत कोणते भारतीय राज्य हे शेवटून दुसऱ्या स्थानावर होते? तर याचं उत्तर आहे अरुणाचल प्रदेश. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणते राष्ट्रीय उद्यान लुप्तप्राय प्रजातींच्या संरक्षणासाठी नाही? तर याचं उत्तर आहे वासंदा राष्ट्रीय उद्यान. समोरचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कोणता अनुच्छेद राष्ट्रपतींच्या महाभियोगाच्या प्रक्रियेशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आहे अनुच्छेद 61. समोरचा प्रश्न, नांदूर मध्यमेश्वर पक्षी अभयारण्य महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? तर याचे उत्तर आहे नाशिक. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील जवळजवळ सर्व मॅग्नीज धातूचे उत्पादन खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात होते? तर याचं उत्तर आहे नागपूर आणि भंडारा. समोरचा प्रश्न, मे 2023मध्ये खालीलपैकी कोणते हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर याचं उत्तर आहे एअर मार्शल आशुतोष दीक्षित. समोरचा प्रश्न, नावाची रंगीत पिंडे केवळ वनस्पतींच्या पेशींमध्ये आढळतात, तर कोणते? लवके.
समोरचा प्रश्न, भारतातील जैवविविधता समजून घेण्यासाठी आणि तपासण्यासाठी भारतीय प्राणीशास्त्र सर्वेक्षणाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1916. समोरचा प्रश्न, वर्ष 2011च्या जनगणनेनुसार वर्ष 2001च्या जनगणनेच्या तुलनेत लिंग प्रमाणात घट दर्शविणाऱ्या तीन प्रमुख राज्यात खालीलपैकी कोणते समाविष्ट नाहीत? तर याचं उत्तर आहे उत्तर प्रदेश. समोरचा प्रश्न, VR Shinde यांनी 1906मध्ये खालीलपैकी कोणत्या समाजसुधारक चळवळीची स्थापना केली होती? तर याचं उत्तर आहे the depressed class mission society. समोरचा प्रश्न, महाराष्ट्राच्या 2023-24च्या अर्थसंकल्पानुसार डॅश डॅश येथे 527 कोटी रुपयांचा खर्च करून नवीन प्रवासी अंतिम स्थान पॅसेंजर टर्मिनल बांधण्यात येईल. तर याचं उत्तर आहे शिर्डी विमानतळ. समोरचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात इल्मेनाईट धातू आढळतो? तर याचं उत्तर आहे रत्नागिरी. समोरचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातील लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? तर याचं उत्तर आहे रत्नागिरी. समोरचा प्रश्न, मार्च 2023मध्ये पूर्व लडाखमधील एका प्रगत आणि दुर्गम ठिकाणी एका स्वतंत्र क्षेत्रीय कार्यशाळेची जबाबदारी कोणी घेतली? तर याचं उत्तर आहे कर्नल गीता राणा. समोरचा प्रश्न, प्राण्यांच्या ऊतीबद्दल खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? तर पहिला आहे हाडे अभिस्तर ऊतींचे उदाहरण आहे. दुसरं, हाडे स्नायूंना धरून ठेवतात आणि शरीराच्या मुख्य अवयवांना आधार देतात. तिसरं, हाडांच्या पेशी या कॅल्शियम आणि सल्फर संयुगांनी बनलेल्या कठोर मॅट्रिक्समध्ये अंतस्थापित असतात. चौथं, दोन हाडे एकमेकांना कंडारा नावाच्या संयोजी ऊतकाने जोडलेली असू शकतात. तर याचं अचूक उत्तर आहे 2, हाडे स्नायूंना धरून ठेवतात आणि शरीराच्या मुख्य अवयवांना आधार देतात. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी महाराष्ट्र राज्यात आहे? तर उत्तर आहे गोदावरी नदी. समोर 18 एप्रिल 2023 रोजी डॅश डॅशचा वार्षिक सांस्कृतिक उत्सव असलेल्या HUN महोत्सवाच्या 5व्या आवृत्तीचे उद्घाटन करण्यात आले. तर याचं उत्तर आहे मणिपूर. समोरचा प्रश्न, कृष्णा नदीबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर याचं उत्तर आहे ही भारतीय द्वीपकल्पातील सर्वात मोठी नदी आहे. समोरचा प्रश्न, नवी दिल्ली येथे 13व्या IBA महिला जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिपचे उद्घाटन कोणी केले? तर याचं उत्तर आहे अनुराग सिंग ठाकूर. समोरचा प्रश्न, फेब्रुवारी 2023मध्ये महाराष्ट्रात जगातील सर्वात मोठ्या दिव्यांग उद्यान अनुभूती समावेशी पार्कची पायाभरणी कोणी केली? तर याचं उत्तर आहे नितीन गडकरी. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोण बॉम्बे प्रेसिडेन्सी असोसिएशनशी संबंधित नव्हते? तर याचं उत्तर आहे विजय सिंग पथिक. तर मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग परीक्षा 1/7/2025 ते 8/7/2025पर्यंत आहे. गट ड शिपाई भरतीसाठी महत्त्वाचे वारंवार येणारे इम्पॉर्टंट 500 प्रश्न आहेत. त्यात तुम्हाला इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, विज्ञान विषय असतील. आपण फीज फक्त 49 रुपये ठेवले आहे. तुम्हाला जर ही PDF हवी असेल तर वरील QRवर पेमेंट करून स्क्रीनशॉट Telegram IDला टाका. मित्रांनो, ही PDF तुम्हाला खूप खूप उपयुक्त होईल, त्यासाठी होईल तितक्या लवकर परचेस करा आणि.